पेण तालुक्यातील वडखळ आणि परिसरातील गावांमध्ये विजेच्या समस्यांवर आज लोकांचा संताप उसळला. स्मार्ट मीटरच्या सक्तीविरुद्ध आणि खंडित विजेच्या पुरवठ्याविरोधात मोठा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचं नेतृत्व रायगड जिल्हा परिषदेच्या अर्थ व बांधकाम समितीचे माजी सभापती संजय जांभरे यांनी केलं. स्थानिक नागरिकांनी विजेच्या खंडित पुरवठ्यामुळे होणारा त्रास आणि स्मार्ट मीटरमुळे वाढणाऱ्या वीज बिलांच्या तक्रारी थेट वीज वितरण अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवल्या. निवेदनाद्वारे नागरिकांची स्पष्ट मागणी होती, खंडित वीज पुरवठा तातडीने सुरळीत करावा. कोणावरही सक्ती न करता स्मार्ट मीटर बसवू नयेत. वडखळ, गडब, शिर्के, कासू, डोळवी, आमटेम या गावांमध्ये 24 तास वायरमेनची उपस्थिती असावी. वीज वितरण अधिकाऱ्यांनी आज लेखी उत्तर देत सांगितलं की स्मार्ट मीटर कोणावरही जबरदस्तीने बसवले जाणार नाहीत. वडखळ भागातील सर्व वीज समस्या तातडीने सोडवल्या जातील. आवश्यक त्या ठिकाणी वायरमॅन व अधिकारी कायम तैनात राहतील. संजय जांभरे यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला की वीज पुरवठा आणि बिलांबाबत नागरिकांना अन्याय झाल्यास पुढील काळात अधिक तीव्र आंदोलन छेडले जाईल. ही होती पेण तालुक्यातील वडखळ भागातील स्मार्ट मीटर विरोधी आंदोलनाची सविस्तर माहिती.
माझे बांधव आणि बांधवांना साथ देण्यासाठी आलेले हे माझे लाडके पत्रकार, त्याच्यानंतर या पोलीस खात्याने आपल्याला प्रामाणिक सहकार्य केलं, त्या सर्वांचं मी आभार मानतो. मी आभार मानत असताना वरुणदेवाचे पण मी आभार मानतो, कारण 2-3 तास आपल्याला त्यांनी पाण्याची पण आपल्यावर थोडीशी कृपा केली. आपण त्यांना 10 प्रश्न उपस्थित केले होते की पेण तालुक्यातील खास करून वडखल, वाशी, वडाव, अमरापूर, दादर, धोतीरपाडा, शिहू ह्या पूर्ण ज्या DP बसवलेल्या आहेत त्यांची गलती आहे. जे पोल आहेत त्या 4-4 फुटावर त्यांच्या वायरी जातात. जो फीडर बसवलेला आहे क्वालिटीच्या इथे तो आपण काढण्यासाठी त्यांना बोललेले आहेत. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो जंक्शन त्यांनी JWमध्ये आहे तो आपण त्यांना बाहेर काढायला सांगितलेला आहे. आणि मोठ्या ग्रामपंचायतीवर जेवढ्या पेण तालुक्यात मोठ्या ग्रामपंचायती आहेत तिथे 24 तास वायरमन हजर पाहिजे असे त्यांना आपण मुद्दे दिले होते.
आणि त्याच्यापेक्षा अजून एक मोठा जो इश्यू आहे, जो रायगडला भेडसावतोय, तो स्मार्ट मीटर. तर त्याने आपल्याला या 10 प्रश्नाची उत्तरं त्याने आपल्या लेखी स्वरूपात दिलेले आहेत. त्यांनी सांगितलं आहे की आम्ही एका महिन्यानंतर जंक्शन, आमची कारवाई चालू आहे, जंक्शन बाहेर काढतो, फीडर रस्त्यावर आणतो किंवा नागोठण्यात ठेवतो. आता त्यांनी काय केलं आहे की वडखल ग्रामपंचायतला मी राहतो म्हणून आता बाहेरचे कर्मचारी त्या वडखल ग्रामपंचायतला बसवलेले आहेत. परंतु असं न करता त्यांना आपण सांगितलं की प्रत्येक इथे एवढे करोडोचे तुम्ही बिलं घेता, तर तुम्ही नोकर भरती करा आणि प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये तुम्ही वायरमेन ठेवा. त्याच्यानंतर जो स्मार्ट मीटर आहे, त्यांनी सांगितलं की आमची सक्ती नाही आहे, स्मार्ट मीटर कोणाच्या घरात लावायचे आमची सक्ती नाही आहे, ज्याला पाहिजे त्यांनी लावून घ्यावं. त्याच्यामुळं प्रत्येकाला मी कळकळीची विनंती करतो की याच्या पुढं स्मार्ट मीटर लावायचा का नाही लावायचं तर तुमचं तुम्ही ठरवा. पण स्मार्ट मीटर लावल्यानंतर लाईट बिल एवढा येतो की जर 12,000 पगार असेल तर तिथे तुम्हाला 6,000 बिल येतो. मग बायकाबरोबर तुम्ही खायला तरी काय देणार, काय लाईट बिल यांना भरत राहणार. पण त्यांनी लिहून दिलेलं आहे, आपल्या लेखी लिहून दिलेलं आहे की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये मीटर तो लाव म्हणून आमची लोक जबरदस्ती करणार नाही. त्याच्यानंतर जी बिलं तुम्हाला वाढीव येतात ती बिलं जर वाढीव येत असतील तर तुम्ही आमच्याकडे आणा आणि आमचे तिथले जेई कोण आहेत त्या त्या विभागातले, ते बिलं तुम्हाला जर खरंच वाढली असतील तर ते कमी करून देतील, असं त्यांनी 10 मुद्दे लेखी लिहून दिलेले आहेत. त्याच्या